सुरळ येथील मुफिझ बोट याचे सुयश, रत्नागिरी जिल्हा गझल स्पर्धेत जिल्ह्यात दुसरा. सुरळ तालुका गुहागर येथील मुफिज मुश्ताक बोट याने रत्नागिरी जिल्हा गझलच्या स्पर्धेमध्ये national English medium school Mirjoli या शाळेमधून भाग घेऊन जिल्ह्यात दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे.
गुहागर तालुक्यातील सुरळ गावातील प्रतिष्ठित नागरिक मुशाक इब्राहिम बोट यांचे चिरंजीव मुफीज मुशाक बोट यांनी चिपळूण येथे कोशिश फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या रत्नागिरी जिल्हा गझलच्या स्पर्धेमध्ये national English medium school Mirjoli या शाळेकडून भाग घेऊन जिल्ह्यात दुसरा क्रमांक प्राप्त केला आहे. त्याच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.